बॉलिवूड सेलिब्रिटीजसोबत नेहमी दिसणारा, पार्टी करणारा प्रसिद्ध असलेला सोशल मीडिया स्टार ओरी सध्या संकटात सापडला आहे. जम्मू काश्मीर पोलिसांनी ओरी आणि त्याच्या सात मित्रांविरोधात एफ आय आर दाखल केलाय. Vaishno Devi जवळ कटरा येथील एका हॉटेलमध्ये मद्यप्राशन केल्याप्रकरणी ओरी विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. ए एन आयने दिलेल्या वृत्तानुसार राज्य पोलिसांनी कटरा येथील प्रतिबंधित भागात मद्यपान केल्याबद्दल ओरीसह आठ जणांविरुद्ध एफ आय आर नोंदवलाय. आता हा ओरी नेमकं कोण आहे ते आपण पाहूया. टॉप अभिनेत्रीसोबत क्लोज फोटो, सेलिब्रिटीजसोबत उठणं बसणं. आजकाल बॉलिवूड सेलिब्रिटीजमध्ये लग्न सोहळा, पार्टी किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असला की तुम्हाला ही व्यक्ती नेहमीच पुढे दिसते. मोठ्या स्टार्स आणि स्टार किड्ससोबत त्यांचे फोटो, हिरो हिरोईनसोबत दिलेल्या त्याने पोज, त्याचे उद्योजकांसोबत व्हायरल होणारे फोटो. न केवळ पार्ट्या आणि इव्हेंट्सच नाही तर फिल्म स्टार्सही या व्यक्तीसोबत फोटो शेअर करताना दिसतात. ओरीचे अंबानी कुटुंबातील सदस्यांसोबत जवळचे संबंध आहे. त्याचे फोटोही अनेकदा सोशल मीडियावर व्हायरल होतात. करीना, करिश्मा, प्रियंका, दीपिका, राधिका यांच्यासह अनेक बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींसोबत त्याचं अत्यंत जवळचं नातं आहे. कधी स्टार किड्ससोबत सुहाना, जान्हवी, सारा अली खान आणि अनन्या पांडे यांच्यासोबत त्याचं उठणं बसणं, त्याच्यासोबतचे ट्रिप, पार्ट्यांमध्ये सोबत असतानाचे फोटो व्हायरल होतात. अनेकांना प्रश्न पडतो की बॉलिवूड अभिनेत्रींसोबत नेहमीच क्लोज होऊन फोटो काढणारा हा ऑरी नेमकं कोण आहे? आता हा ऑरी कोण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. ओरी हा एका व्यावसायिकाचा मुलगा आहे. त्याचं पूर्ण नाव ओरहान अवतारमणी. तो फिल्म इंडस्ट्रीचा भाग जरी नसला तरी पण इंडस्ट्रीतील लोकांशी त्याची चांगली मैत्री आहे. मीडिया रिपोर्टनुसार तो एका व्यावसायिकाचा मुलगा आहे. ऑरी हा नेमकं काय जॉब करतो, त्याचं करिअर नेमकं काय आहे याबद्दल कोणाला फारसं जास्त माहिती नाहीये. बॉलिवूड अभिनेत्रींसोबत नेहमीच फोटोमध्ये दिसणारा हा ऑरी असा तसा कोणी नसून कोट्यावधी संपत्तीचा मालक असल्याचं सांगितलं जातं. विशेष म्हणजे ऑरीच्या अनेक मोठ्या कंपन्या आहेत. ऑरी याचे वडील अनेक कंपन्यांचे सीईओ आहे. फक्त हेच नाही तर अनेक मोठ्या व्यवसायांमध्ये त्याचा बक्कळ पैसा लागलेला आहे. ऑरी याची एका वर्षाची कमाई तब्बल दोन कोटी एवढी आहे. तो अनेक कंपन्यांचा मालक आहे. अंबानी यांच्या कंपनीमध्ये ऑरीच्या कंपनीचे खूप जास्त शेअर असल्याचं देखील माहिती समोर येते. ऑरी याने फॅशन व्यवसायात देखील मोठे पैसे लावले आहेत. मीडिया रिपोर्टनुसार ऑरी अंबानीच्या रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये स्पेशल प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून कामही करतो. गेल्या सहा वर्षापासून तो तेथेच राहत आहे. त्याला ग्राफिक डिझाईनमध्येही रस आहे. याशिवाय ऑरी हा सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट आणि ट्रेंड ॲमिनेटर म्हणून आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.